तर फायनली बाय चालला आता मुंबईक आणि तातांची रिक्षा बोलवलेला. तर भाऊजी, बाय, चिनू आणि
बाबाला बाय कर.
रवाचा म्हणता माझा.
मिथिल मुंबईत चालली आहेत. किती दिवस राहुलास गो?
आठ दिवस.
आठ दिवस राहुलास. आठ दिवस कसे गेले समजलेच नाही.
बाय कर.
अडी.
तर फोन केल्या केल्या ताता पटकन इले आणि आता अडीच म्हणतात काय, तर आमका बाहेर जायचं अडीच वाजता. तुम्ही यावा लवकर.
होय, मी येते जपत.
हां.
चला चला या.
हे कधी ह्याची सोडते तेव्हा.
हम्म.
चला हा बायची चल वहिनी, चल बाय.
चला. चला.
चिकूक रवाचा होता आणि रडता. बाबू तू मे महिन्यात ये.
मे महिन्यात ये बाबा. हा, मी नाही आले तरी तू ये, रडा नको हा.
चला बाय, पोचल्यावर फोन करा.
चला.
स्वतः करू काय माणूस असं?
काय तिचं होणार आहे?
चला.
चला, तब्येत सांभाळा.
गाडी सोडू गई नाही तर हय सगळ्या पेट्रोल संपवतो.
मे महिन्यात येऊ आता.
चला जावा जा दोघा. हप्ता आपण सोनं घरात. चला.
चला. टाटा.
चकुली चकुली पोचल्या पोचल्या फोन करते. हा
मे महिन्यात.
ए बाबा,
हा आता
महिन्यात नक्की आहे.
बॅट घेऊन येणार बॅट. हा.
आपण बॅट घेऊन बॅट पण घेऊया, बॉल पण घेऊया.
मे महिन्यात नक्की ये, हा. नाही आली तरी या, मग मी नेऊ की तुका. हा, चला. मी नेऊ की ना.
मे महिन्यात. बाय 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 कर. बाय बाय. चला
चला चला
चला चला चला.
चला चला येता येता.
हा. तर मंडळी आज असं तुळशीचं लग्न आणि साफसफाई चालली असा. हय चकोली झाडू मारता. ह्यांची शाळा असा, हे शाळेत चालले. बंटी पण शाळेत चाललो. आणि तुळशीक पण जरा गिलाव वगैरे काढले नाही आहे. सोनाली रान काढता. तर फायनली संध्याकाळी तुळशीचं लग्न. तर गावाला तुळशीचं लग्न आणि आम्ही फोंड्या गेलो आणि गोंडे घेऊच्यात माका आपल्या अंकुश तेली यांच्याकडे. तर कसे आहेत दे आमका. तुका यात काय? हा कर. हा अच्छा. आणि ते पण दे.
तुका घेवचे?
ऊस खाया, तुझ्याकडे ऊसच नाही.
दे दे चिंचे बिंचे आवडे दे.
हा चिंच आवळे आणि हे दे.
त्या सोडूचे लागतील बांधून दे.
तर चुरमुरे घेतला आणि आता गोंडे घेतो. ऊस जाऊन दुसऱ्याकडे घेतो. तर चला. हम्म. तर हे राई दिंडो आमच्याकडे भेटतलं. तर गावाल्यानो आम्ही ह्या काकांकडनं ऊसाचो कांडी घेतला आणि आता घेऊन चाललो आम्ही घरात. दोन घेतला, दहा रुपयाक दोन असत
पाचला येईल.
आणि पाचला एक. तर काका सकाळी इलेले लवकर, त्याने संपवल्याने.
किती होतं?
साडेसातला येईल आणि आता वाजले असं तर बारा वाजत दिले आहेत. तर सगळी संपवले. आणि फोंड्याक गेल्लंय ऊस आणूक आणि येताना दिदूक आणि हे आणलंय काय आईस्क्रीम आणलंय. आणि दिदू आईस्क्रीम खाता बघा कसं आहे आईस्क्रीम. इकडे बघ. तर फायनली लग्नाची तयारी झालेली असा आणि मी गेलेलो आहे डेअरीवरती. डेअरीवरनं येऊच्या अगोदरच आमच्या घरातल्या मंडळींनी लावल्यानी हळद आणि आता आपल्याक जाऊचा असा वाडीत तुळशीच्या लग्नांका. वाडीतल्या सगळ्या तुळशींची लग्न झाली की शेवटला आमच्या तुळशीचं लग्न लागतलं. तर आता आपण जाऊया वाडीत. आणि दुपारपासून एवढं जोरदार पाऊस पडता की बस रे बस. आता थोडंसं कमी झालो पण मळबड तर असा आता एक सर लागान गेली असा. तर त्याच्यामुळे दुपारी फोंड्यातनं जाऊन इले आणि मी पाऊस पडा त्याच्यामुळे सुसाट झोपलोय तो डायरेक्ट साडेपाचला उठलोय. त्याच्यानंतर सगळी घरातल्यांनी तयारी केल्यानी मग आमचं काम काय गाय आणणे आणि दूध काढणे. तर फायनली तयारी झालेली असा आणि आता आपण चाललाव वाडीत. वाडीतल्या तुळशींचे तुळशींची लग्न लावूया आणि त्याच्यानंतर आमच्याकडे येऊया. आता साडेसात झाले आहेत, साडेदहापर्यंत आपण आपल्या तुळशीजवळ येऊचो. तर चला.
मांगल्य वैवाहिका दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे या सदा.
अ, तर गावाल्यानो फायनली आता आम्ही इलाव रामूच्या घराकडे, रामू सावंत आणि त्याच्या घराकडे लग्न लावतात आणि आम्ही इलाव ऋषीच्या घराकडे. तर धकू काका बसले असत तुळशीच्या लग्नाक असत. तर धकू काका कसं वाटतं, भरपूर वर्षांनी गावाक असस?
होय, दोन चार वर्ष येऊकच नाही, त्याच्यामुळे आता ह्या येऊन म्हणजे बरं व्यवस्थित वाटतं.
होय ना, बरं बरं वाटतं ना?
हां,
हा, तर आता बरं वाटतं म्हणतात.
भरपूर बरं पाऊस लागल्यामुळे गोंधळ. आता आज मी चालणार होतोय.
होय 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 होय.
हां.
तर आता इकडे ऋषीची तुळस असा, धकवाकांची तुळस असा आणि डंबरेची आणि एकच वाटतं. तर आता फायनली ह्या तुळशीचं लग्न लावूया, नंतर आपण जाऊया पुढे.
मग कोणाकडे? विवेककडे, संतू दादा, विवेक, भरपूर जण असत.
संतोष संतोष.
सगळ्यांचं दाखवणं शक्य नाही कारण व्हिडिओ लय मोठं होतं. तर कोणी राग मानू नका वाडीतल्यानी. आणि तुळशीचं लग्न लावूक सुरुवात केलं आणि पाऊस इला.
प्रेमे भरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधवरा कुर्या सदा.
तर गावाला फायनली सुहासच्या घराकडे येलो आणि सुहासने स्वतः कंदील बनवलेलो, फिरतो कंदील आहे, भरपूर मोठं असा. आणि आता सुहासच्या तुळशीचं लग्न झालं की मग आमच्याकडे लास्ट, बाबूचं आहे का नंतर आमच्याकडे फिरतो कंदील, वाऱ्यावर फिरता. फायनली आता आम्ही आमच्या घराकडे येलो. पाऊस आता कमी झालो आणि सुहासच्या तुळशीचं लग्न लावून आमच्या घराने. आता आमच्या तुळशीचं लग्न लावून झाला की बाबूच्या तुळशीकडे जायचं, शेवटला त्याच्या तुळशीचं लग्न. तर भटजी काका यो असं डायरेक्ट पूजूक सुरुवात केली ना. शामुनी कथाही गेले काय?
काय माहित, येतं येतं.
शुभमंगल
सावधान.
गोत्रे भिन्न परस्परा उनिदसी की भिन्न जांची कुळे जीवे एकच किती वरवधू ईश कृपे घडोन सदनी मांगल्य वैवाहिका दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
सावधान.
लग्नघटी समीप नवरा घेऊनिया मादरा सुयोधे मधुपर्क पूजन करा अंतस्पराचे धरा दुष्टा दुष्ट वरान करणे दोघे करा ही उभी लक्ष्मी पते
जनका
सावधान. दुर्गे अठ्ठावीस विठवारी उभा मने रखमाई सिंग शोभा पुंडलिकाच्या वाये भीमा उद्धरी जना. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा.
हरी विठ्ठल.
तर काल संध्याकाळी तुळशीची लग्न लावलं आणि ती पण भिजत भिजत. आणि आता दुसरा दिवस हा, विवेकची कुटी मारूची आणि कुटी मारूसाठी सगळेजण जमले असतात. तर आपण पण जाऊया विवेकची घराची खुंटी मारूची आहे. घर मंजूर झालेलं आहे, त्याच घराची खुंटी मारूची आहे. भटजी काका इले असत आणि वाडीतले पण सगळे जमले असत. विवेकचा मामा पण इलो. तर चला.
राशे मेष आपलं नाव लहू नामना गोत्र कश्यप गोत्र प्रियंतान भूमिपूजन कार्य प्रित्यर्थ हातावर पीठ पाणी घेऊन खाली सोडा.
त्या माणसाक नंतर भेटायचं ना आपण.
भूमिपूजन कार्य प्रित्यर्थ हाताला हात हा निर्विघ्नता सिद्ध्यर्थ गणेश पूजन पुण्याह वाचन मातृका पूजन गौरी विनायक देवता पूजन शिलान्यास पूजन खुंटी पूजन भूमिपूजन ग्रामदेवते माते कुलाचार देवते स्थानदेवते वारीसूत्र देवते मूळगाव देवतेनो इथे राखणदार ईश्वरी ब्राह्मण देवतेनो आणि प्रत्यक्ष मूर्तिमंत मांडदेव देवतेनो, आजच्या या शुभदिनी भरणी नक्षत्र आहे आणि आजच्या या कार्तिक मासातील या शुद्ध तिथीला त्रयोदशी तथा चतुर्दशी तिथीला आजच्या या शुभदिनी लवू सावंत आणि त्यांचं कुटुंबीय मनोभावे एक छोटंसं घर आपलं व्हावं आणि या वास्तूमध्ये चिरकाल शांती सुख आनंद वैभव प्राप्त व्हावा, मुलाला श्रेय शांती पुष्टी वृद्धी या वास्तूमध्ये अखंडपणे मिळावी आणि देवदेवतेनो तुमचा आशीर्वाद, त्याचप्रमाणे आमंत्रित केलेली ही संपूर्ण गावातील मंडळी यांचे आशीर्वाद या योग योगाने आजचा योग आहे सिद्धी आणि या सिद्धी योगाला आणि नक्षत्र आहे भरणी, अशा या शुभदिनी सुप्रसन्न होऊन ते आज वास्तू अर्थात भूमिपूजन करता आहेत.
हा, हा सोड नको. हा हा.
त्याच समवेत धार्मिक विधी करतायत. गोड म्हणा, दया करा, कृपा करा. दिगसगावच्या देवतेचं नाव काय? काळंबा देवतेनं तुम्हालाही श्रीफळ विडा अर्पण केलेला आहे. गोड म्हणा, दया करा, हे कार्य सिद्धीला न्या, या कार्यात यशाचा बरकतीचा वाटा द्या, हे कार्य निर्विघ्नपणे पार पाडा आणि अखंड तुमचा आशीर्वाद यांच्या पाठीशी राहून हे कार्य निर्विवादपणे पार पाडून इथे धार्मिक विधी करतो आहे. त्या धार्मिक विधीत सुद्धा आरोग्य सुखसंपदा शांती वृद्धी द्या, पैसा अडका भरपूर त्यांना द्या, हे कार्य निर्विवादपणे पार पडू देत आणि या कार्यामध्ये यशाचा बरकतीचा वाटा देऊन बरं करून कल्याण करून घ्या. श्री पावणादेवी माते की जय, मांडदेव महाराज की जय, मंगलमूर्ती वारेसूत्र महाराज की जय. बरं, मृत्तिका म्हणजे माती थोडी टाका, थोडी थोडी हा आणि थोडी ठेवा. हा आता हुरून घ्या, हुरून घ्या.
नाही, फुलासाठी जाऊन दे.
सगळ्या जाऊ दे, गोंडे दोन वर ठेव मग.
काढलेली माती सगळी तिथे
हात जोडा. सहस्रशीर्षा सहस्रपाद स विश्व देवतां प्रियंतार्थ ओम देवे नमो नमः. महिम्न देवा विश्वस्वयं सदाय भूतभव्य प्रभत्वते भूतकृते भूतभावाय भूतात्मने परमान्नते अवव्याय पुरुषाय साक्षिणे क्षेत्रज्ञाय अक्षराय योगाय योगनिंदावरती उंच होते.
डोंगरकर, डोंगरकर.
सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो मंगलाभ्यो नमो नमः.
नको
दाबून बस पुरे. आता थांबा, तिथेच थांबा.
भाई थांबले.
सर्व मध्य मध्यभागी फुल तांबडं ठेव, मध्यभागी तांबडं फुल आणि चार दिशेला चार फुलं लाव. पूर्व पश्चिम दक्षिण उत्तरायण महा नमो आणि लावली तरी चालेल. आयुष्यामध्ये दीर्घमायु. या उदबत्तीचा ढीग वरती लावू. सुगंधी परिमल द्रव्यं कृत्वा नमस्करोमी नमस्करोमी. हे गोमूत्र काय
ती पारेगी आणि ते खुर्चीची खुर्ची मारला ना त्याच्याकडे होल म्हणतो.
असू दे, ते काय आवश्यकता नाही. शांतिरस्तु, पुष्टिरस्तु, वृद्धिरस्तु, धनधान्य अस्तु, श्री समृद्धी अस्तु. चला पुढे.
तू एक तशी चालू.
पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम. कोणामध्ये? पंढरीनाथ महाराज की जय. दाबून धरा, थांबा.
होय होय, दाबून झालं.
हे हार घाला, कुंतीला हार घाला, व्यवस्थित घाल, बांधून ठेव, गोल फिरव तिथे.
ओलांडू नकोस.
शाबास. अजून एक दोनदा.
ह्या मारतो, टिकाव मारतो त्याच्यामुळे.
बस पुढे.
वा ठोक पिकावाना.
हा आता तू धर, हे गणे तू धर आणि लवकडे दे आणि ठोकू दे.
ठोक वरतून. ठोक ठोक जात मला आणा.
हात खाली हा, तो हात खाली हा, अजून खाली हात धर, जाऊ दे,
आत आत बघ. हळूहळू. जातली.
दोघांचा बरोबर आता.
जाऊ दे, किती खाली जातात तितकी.
जाय तेवढी जाऊ दे,
एक फुल वर झाले, बाकी जाऊ दे.
जाऊ दे.
आता जमीन वली आहे.
बस बस पुरे.
होय, कोणी माफ झाली.
मग ठोका काय ती. एक नमस्कार करा. नमस्कार.
होय का?
या बाजूला इथे या,
अजून जातली.
या बाजूला इथे या. पुढे हळूहळू. हा मारा पास. भूमिभ्यो नमः, भूमी नमः, भूमिभ्यां नमः. प्रार्थना पूर्वक भूमी नमः.
माती पण मोह.
आता पाच दहा जणांकडे ते.
आम्हाला अडचण आहे ना हो, आम्ही भाऊजी आम्ही तरी केलं नाही आता. मी पण काय बनवतो नाही.
झाले ना, पाच झाले ना.
ठेवा इकडे.
आता.